हे बनाना हाऊसच्या टिश्यू कल्चर केळी रोपांचे तिसऱ्या पिकाचे घड आहेत आणि आत्ता तो तुम्ही बघू शकताय की इकडं या पद्धतीनं हार्वेस्टिंग सुरू आहे. शेतकरी आहेत कृष्णदेव दादासाहेब बेरगळ यांच्या तिसऱ्या पिकाचं इथलं हे हार्वेस्टिंग सुरू आहे आणि पूर्णपणे मालाची क्वालिटी जर बघितली तर जवळजवळ एकदम लेंथ आणि ह्या सगळ्या गोष्टी इथं पूर्ण झालेल्या तुम्हाला दिसतील. अशा पद्धतीची बाग आहे. आता ही बघा फणी, तिसऱ्या पिकाची फणी कृष्ण कृष्णदेव दादासाहेब बेरगळ. जे शेतकरी चांगलं नियोजन, चांगलं खत पाणी व्यवस्थापन करतात, तिसरं पीक सुद्धा ह्या पद्धतीने बघतात. या की हे आहेत शेतकरी. आज सांगली जिल्ह्यातलं तिसऱ्या पिकाचं हे फळ आज हार्वेस्टिंग होते. अशा पद्धतीने यांचे युट्यूबवर पहिले दोन तीन व्हिडिओ पण आहेत, लागणीचे, खोडव्याचे आणि आता हे निडवं या पद्धतीने आहे. तिसरं पीक सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीच्या क्वालिटीचं आणून दाखवलेलं आहे इथे यांनी.